नमस्कार. शेवटी अक्षय हा रमाला येऊन भेटतोच आणि रमाला आल्या आल्या बघतो तर रमाची अवस्था खूपच वाईट असते. रमाला बघून त्याला खूपच वाईट वाटतं. तो म्हणतो, रमा. तेव्हा रमा लगेच अक्षयला मिठी मारते. अक्षय म्हणतो, रमा मी तुला इथून सोडून आता कुठेही जाणार नाही. तेव्हा रमा म्हणते, आपल्याला आपल्या घरी जावं लागेल. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, नको त्या घरात, त्या घरातल्या लोकांमुळेच आज आपल्या दोघांवर ही वेळ आली आहे. आता ती रेवा गेली आहे आयुष्यातून निघून आणि आता ती मधुमती आली आहे त्या घरात राज्य गाजवायला. त्यामुळे रमा आता आपण त्या घरात राहायचंच नाही. मी असंच बोलून आलो होतो की मी रमा आणि मी आता वेगळा संसार थाटणार आणि आपलं असं झालं, तुझं ॲक्सिडेंट झालं आणि तू कुठे निघून गेलीस हे आम्हाला कळलंच नाही. तुला शोधण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला. घरातले सर्वजण म्हणत होते की रमा गेली, पण माझा विश्वास होता माझी रमा मला सोडून कधीही कुठेही जाणार नाही. तेव्हा रमा म्हणते, हो अक्षय, रमा अक्षयची जोडी कधीही तुटणार नाही. ती या जन्म काय 7 जन्म एकत्र असणार आहे. तेव्हा अक्षय परत रमाला मिठी मारतो. रमा म्हणते, अक्षय आपल्याला आपल्या घरी जावंच लागेल, असं करून नाही जमणार. ती आपली माणसं आहेत. अहो आईला तुमची गरज आहे, तिथे तुमचे भावंड आहेत, त्यामुळे आपल्याला तिथे जावंच लागेल. तेव्हा अक्षय म्हणतो, रमा तू नाही ऐकणार, तुला स्वतः आधी नेहमी दुसऱ्यांचीच काळजी असते, चल. मग अक्षय रमाला घेतो आणि इकडे मुकादमांच्या शेवटी घरात येतो. आता मात्र रमा आणि अक्षयला दारात बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सीमा आणि शशिकांत अभि हादरून जातात, कारण त्यांना कळतच नाही नक्की ही माही हा माहीला घेऊन आला आहे की आपल्या खऱ्या रमाला घेऊन आला आहे. पण माही आणि नैना इकडे रूममध्ये बोलत असतात, त्यांना हे काहीच माहीत नसतं. या तिघांना इकडे धक्का बसलेला असतो. तेव्हा सीमा म्हणते, अक्षय अक्षय आपली रमा कुठे होती? तेव्हा अक्षय म्हणतो, रमाने कधीच कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे रमाचं वाईट झालंच नाही. रमाला शेवटी देवानेच वाचवलं. रमासाठी तो देवदूतासारखा धावून आला आणि त्याने माझ्या रमाला वाचवलं. मी बोललो होतो ना, माझी रमा मला सोडून कधीच जाणार नाही, माझी रमा जिवंत आहे, पण तुम्ही कोणीच विश्वास ठेवायला तयार नव्हता. तेव्हा शशिकांत सीमाकडे बघतो, त्याला पण काही समजत नाही नक्की ही कोण आहे, माही आहे की आपली खरी रमा आहे. अक्षय म्हणतो, अगं आई, रमा मरणाच्या दारातून परत आली आहे, तिचं औक्षण नाही करणार का तू? सीमा पूर्ण गोंधळून गेलेली असते, तिला काय करायचं ते समजत नाही आणि सीमा ही तिचं औक्षण करत असते. तेवढ्यात समोरून नैना आणि माही येतात. माहीने देखील रमाचा गेटअप केलेला असतो, कारण आज माही ही अक्षयसमोर रमा बनून येणार असते. असा प्लॅन सीमा आणि शशिकांतने केलेला असतो, कारण अक्षयला रमाच्या आठवणीतून बाहेर काढण्यासाठी, त्याला खुश ठेवण्यासाठी हा आखलेला प्लॅन असतो. आणि माही देखील तिथे रमाच्या गेटअपमध्ये येते. आता मात्र आपली खरी रमा आणि माही बनलेली रमा दोघी शेवटी एकमेकींच्या समोर येतात. त्या दोघींना बघून अक्षय हादरूनच जातो. अक्षय म्हणतो, ही कोण आली आता? रमा सेम टू सेम माझ्या रमासारखीच दिसते.
खरी रमा म्हणते, अक्षय ही कोण आहे? तेव्हा अक्षय म्हणतो, अगं रमा, आजच मी हिला बघितलं. तेव्हा अक्षय म्हणतो, कोण आहेस ग तू? तेव्हा माही म्हणते, मी रमा. सीमाने आणि नैनाने, शशिकांतने तिला सगळं रमाबद्दल सांगितलं असतं, कसं बोलायचं, कसं वागायचं हे शिकवलेलं असतं. त्यामुळे अगदी ती सेम टू सेम रमासारखंच बोलत असते. आता अक्षयला दोन दोन रमांना बघून मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.